वालीव गावातील फणसपाडा, समता नगर, हनुमान नगर, शिवाजी नगर, ए.डी. नगर, सचिनबाबा नगर, खैरपाडा, आदर्श चाळ, खत्री नगर, साईबाबा परिसर, दांडेकर कंपाउंड हे परिसर उंचावर असल्यानं पेल्हार धरणाच्या पिण्याच्या पाण्याला अपेक्षित दाब मिळत नसे. परिणामी काही ठिकाणी पाण्याच्या ऐवजी हवाच येत होती. परिणामी लोकांचे हाल होत होते. हे मी उघड्या डोळ्यांनी पाहत होतो. खूप वाईट परिस्थिती होती. ही गोष्ट मी माझ्या वरिष्ठांच्या निदर्शनास आणून दिली. वेळप्रसंगी लोकांना वापरण्याच्या पाण्यासाठी एक टँकर घेऊन लोकांना पाणी सर्वत्र वितरित केले. मागील वेळी मी माझ्या भाषणात तुम्हाला सूर्याचे पाणी देईल हा शब्द दिला होता आणि आज तो पूर्ण होत आहे. लोकांच्या विश्वासाला जागलो हेच समाधान आहे. त्या वचनपूर्तीचा कार्यक्रम माझ्या प्रभागात स्थानिक महिला, भगिनी आणि वरिष्ठ नागरिकांच्या हातून नारळ वाढवून संपन्न केला. त्यावेळी विभागातील महिला वर्ग, स्थानिक नागरिक तसेच श्री जयेंद्र पाटील, श्रीमती लीला पाटील, बेबीताई गोवारे, फरीदा शेख, शंकर कदम, मेहमूद मकरांनी, त्रिलोकनाथ गुप्ता, विजय सरदार, अजिनाथ लंगडे, मिठूभाऊ चव्हाण, भगवान येवले, ठाकूर प्रसाद गुप्ता, भुसारे पाटील, हवलदार यादव, नवदुर्गा महिला मंडळ, जिजाऊ महिला मंडळ, लक्की ग्रुप, समता नगर गणेशोत्सव मंडळाचे सभासद आणि अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आहे, कारण पाणी हा गंभीर विषय होता. मी लहानपणापासूनच बघतो, कारण मी पण पाणी भरत होतो. पाणी भरताना किती हाल होतात आणि खास करून महिलांना काम, आणि आपल्याकडे ज्या राहणाऱ्या महिला त्या जास्तीत जास्त कामावरती जाणाऱ्या महिला आहेत, म्हणजे काम पण करा, पाणी पण भरा, सगळं करून त्यांना वेळात वेळ काढायला लागत होता. मग माझी जिम्मेदारी होती की त्यांना काहीतरी माझ्याकडनं चांगलं करता यावं, त्यासाठी मी प्रयत्न करत होतो. पहिल्या 5 वर्षामध्ये मी म्हणजे खोटं मला बोलायला आवडत नाही, त्या टायमाला पण बोलत होतो की पाणी हे 5 वर्ष येणार नाही, पण मी रस्ते गटाराची कामं केली. त्याच्यानंतर या 2015 पासून त्या 20 मध्ये रस्ते गटाराची कामं नाही झाली, पण पाण्याच्या पाठी लागलो आणि पाणी तुमच्यापर्यंत आणलं. काही प्रमाणात पहिल्यांदा थोड्या प्रमाणात आलं, परंतु आता मला समाधान आहे की आपल्या भागामध्ये 90% लोकांकडे पाणी पोहोचते, 10% अजून काही लोक लुटत आहेत. परंतु ही पाण्याची योजना आम्ही महानगरपालिकेमध्ये 2011 पासून जी ही योजना होती ती आज कुठे पूर्ण झाली आहे. आणि हे पाणी प्रत्येकाच्या घरोघरी कसं जाईल आणि जे समाधान त्यांच्या घरावरती येईल आणि त्यांच्या प्रत्येक महिलेच्या एक चेहऱ्यावरती हसू येईल, त्याच्यामध्येच माझं समाधान असणार आहे. आणि ही माझे एकट्याची मेहनत नसून तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुम्ही सगळ्यांनी दिलेली साथमुळे आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि पाण्या इथेच आपल्याला थांबायचं नाहीये. हे पाणी आपण लोकांमध्ये पोहोचवल्यानंतर या पाण्याचा दुरुपयोग नाही करायचा हे तुमची जबाबदारी असणार आहे. कारण पावसाचा वेळ आज तुम्ही पाहत आहे, पाऊस अजून पडतोय. एक काळ असा येईल की पाऊसही पडणार नाही. मग पाण्याचा उपयोगही आपण तसा प्रमाणात केला पाहिजे. पाणी येतं म्हणून त्याचा वापर वाईट आणि अतिरिक्त केला नाही गेला पाहिजे, याची तुम्ही दक्षता घ्याल आणि नक्कीच तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता आहे आणि पुढेही राहील. एवढं मी बोलून येथेच थांबतोय. धन्यवाद. हे नाश्ता दिला सर्वांना? अरे.
जब से ये खड़े मतलब वोटिंग में, जब से अच्छा ध्यान देते हैं। पानी वानी का सब तकलीफ है, कोई भी देने के लिए आते हैं, मतलब कोई भी प्रॉब्लम लेकर आते हैं तो वो सोल्व करते हैं, ऐसा नहीं कि नहीं करते, सब कुछ सोल्व करते हैं। हाँ, वही तो कह रही, सब सोल्व करते हैं, जो मतलब कुछ भी अगर आते हैं उनके पास में सब सोल्व करते हैं, अच्छा करते हैं, वो काम अच्छा है।
प्रफुल्ल भाऊने आजपर्यंत जे 5 वर्षात जे जे वादे केले ते सगळे वादे या 10 वर्षात, 5 वर्षात पूर्ण केले आणि आजपर्यंत प्रफुल्ल भाऊंनी आम्हाला भरपूर साथ दिली आहे. याबद्दल मी प्रफुल्ल भाऊंचे भरपूर आभार मानते. आमचे प्रत्येक प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केले आहेत. आता त्यांनी हे पाण्याचा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला घेतला आहे, त्याच्याबद्दल पण मी प्रफुल्ल भाऊंचे भरपूर भरपूर आभार मानते. आणि हीच अपेक्षा ह्या लेडीज करून सगळ्यांकडून म्हणजे प्रफुल्ल भाऊंना thank you. आणि हीच आशा करते की पुढेही हाच नगरसेवक आम्हाला मिळो.